ताई, असं होत नाही ना. मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एसपी प्रोटोकॉल, मी कागदपत्र आहे.
तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले. 2 मिनिटापासून बोलून टाका ना. तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
असती ना तर आज वैष्णवीची हत्या झाली.
या दारात विनंती करायला लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
तर हा व्हिडिओ जो तुम्ही बघितला तो व्हिडिओ होता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचा. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर अर्थातच महिला आयोगाची भूमिका जी आहे ती वादातीत राहिली आहे आणि त्याचा परिणाम आज काय झाला आहे हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलंय. खरं तर या आत्महत्येच्या प्रकरणाला तब्बल 7 दिवस उलटून गेलेले आहेत आणि आज अखेर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या vaishnavi hagwane तिच्या माहेरी पोहोचलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आलेल्या महिला कार्यकर्त्यांनी रुपाली चाकणकर यांना हा जाब विचारलेला आहे. खरं तर या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करण्यात येत होता. याचं कारण म्हणजे राजेंद्र हगवणे जे या प्रकरणातले मुख्य आरोपी आहेत ते स्वतः आणि त्यांचा मुलगा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असल्याचं सुद्धा समोर आलं होतं आणि त्यामुळे रुपाली चाकणकर यांच्याकडून म्हणावी तशी दखल या संपूर्ण प्रकरणाची घेतली गेली नाही असा आरोप वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून सुद्धा करण्यात आला होता आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची अर्थात खूप चीड आहे, खूप संताप व्यक्त केला जातोय आणि त्यांच्याच या नागरिकांच्या रोषाला आज रुपाली चाकणकरांना सामोरं जावं लागलं. हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा बघा, नेमकं त्यावेळी काय घडलं होतं जेव्हा रुपाली चाकणकर वैष्णवीच्या माहेरच्या घरातनं बाहेर आल्या आणि तेव्हा नेमकं काय घडलं बघा.
मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया. ताई, असं होत नाही ना. मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एसपी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
2 मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या. मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून तुम्ही काय
प्रकरणामध्ये
दिवसापासून
केलं?
जर दखल घेतली असती
तुम्ही
बोललोय, तुम्ही ऐकून
ना तर आज
जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ
घ्या.
वैष्णवीची हत्या झाली नसती.
आली नसती, हत्या झाली नसती.
हे अति होतंय,
वैष्णवीची हत्या,
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून घ्या 2
दलित हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा
तर आम्ही जाऊ द्या बोलतोय.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
सगळ्यांची झालेली, प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना
आम्हाला
पौड पोलीस
तिथं. मग ते जर बोलता,
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
रात्री 9
हा मग
केलेले.
नंतर होती.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना.
एसपी ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवलेत,
मग
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिथं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
तुम्हाला तुमच्या इकडं
प्रतिष्ठेचं
हे चुकीचं
अमुक अमुकला बोलवले, तमुक तमुकला
पडलेलं आहे
होतंय काहीतरी.
बोलले, हे बरोबर नाहीये. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा मग सांगा ना तुमची
न्याय
चुकीचं का बोलताय?
भूमिका.
दुर्लक्षित झाला.
द्या ना भूमिका.
काय नाही दिलं याच्यात पूर्वी न्याय आता सुद्धा 15 मिनिटं या दारामध्ये 15 मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
आम्हाला दुर्लक्षित झालाय न्याय. हा, इथे विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, 8-8 महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं 15 मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
8-8 महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
वास्तविक वैष्णवी हगवणेचं हे प्रकरण हुंडाबळीचं प्रकरण आहे आणि असं असताना हे संपूर्ण प्रकरण राज्य महिला आयोगानं हाती घेणं अपेक्षित होतं, मात्र तसं काही घडलेलं दिसत नाहीये. तब्बल 7व्या दिवशी रुपाली चाकणकर ज्या आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या या वैष्णवीच्या कुटुंबियांच्या घरी पोहोचल्या आणि त्यानंतर काय झालंय हे सगळं तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काही पहिल्यांदा घडलेलं नाहीये. जेव्हा जेव्हा राज्यामध्ये अशा प्रकारची प्रकरणं घडतात त्यावेळी रुपाली चाकणकर यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष असतं आणि खास करून ही प्रकरणं जेव्हा घडतात आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा संबंधित एखादा व्यक्ती या प्रकरणाशी निगडीत असतो तेव्हा तेव्हा रुपाली चाकणकर यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष असतं, पण दरवेळी त्यांच्यावर पक्षपातीपणा केल्याचा आरोप सुद्धा केला जातो आणि यावेळी सुद्धा अगदी तसंच घडलेलं आहे. मागच्या 2-4 दिवसापासून रुपाली चाकणकर आणि राज्य महिला आयोगावर ताशेरे ओढले जात आहेत. सगळ्यात महत्त्वाचं या केसमध्ये आवर्जून हे लक्षात घेतलं पाहिजे की वैष्णवी हगवणेची जी मोठी जाऊ आहे मयुरी जगताप हगवणे हिने राज्य महिला आयोगाकडे 1.5-2 वर्षापूर्वी तक्रार केली होती, मात्र त्या तक्रारीचं निरसन सुद्धा योग्य पद्धतीनं झालं नाही आणि त्यामुळे वैष्णवीचं सुद्धा ज्या पद्धतीने वैष्णवीला आत्महत्या करावी लागलेली आहे त्यामुळे अर्थातच नागरिकांचा रोष आहे, महिलांचा रोष आहे आणि त्याच रोषाला आज रुपाली चाकणकर यांना पुन्हा एकदा सामोरं जावं लागलं. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat व्हिडिओ.